खेड शहरातील स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राचं काम अंतिम टप्प्यात आलं असताना आज मंगळवारी गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी खेड दौऱ्यावर असताना पुन्हा एकदा स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राची पाहणी केली. मात्र या पाहणी दरम्यान मागील पाहणी दौऱ्यात केलेल्या सूचनांची पूर्तता झालेली न दिसल्याने तसंच उर्वरित उरलेल्या कामामध्ये दिरंगाई ठेकेदार करत असल्याचं योगेश कदम यांच्या लक्षात येताच राज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी संबंधित ठेकेदाराला आणि अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. पुढील काही दिवसात उत्तम दर्जाचं उर्वरित काम पूर्ण करण्याच्या सूचना देखील यावेळेला नामदार योगेश कदम यांनी संबंधित ठेकेदार आणि अधिकारी वर्गाला दिल्या. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या प्रयत्नातून आणि पाठपुराव्यामुळे खेडवासियांसाठी स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राचे पडदे लवकरच उघडणार आहेत. त्यातच स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र हा खेडमधील स्थानिक कलाकारांचा आणि रसिक प्रेक्षकांचा जिव्हाळ्याचा विषय असल्याने स्वतः योगेश कदम या सर्व कामांकडे बारकाईनं लक्ष देताना पाहायला मिळत आहेत. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.
हा काय दिवस आहे? महिन्यात झालं पाहिजे ना, कसं होणार काम पूर्ण आहे? 27 ओपनिंग करायची आहे, त्याला 4 दिवस अगोदर काम संपलं पाहिजे. 23 तारखेपर्यंत हे काम संपणार आहे का? 24 तारखेपर्यंत? मी वारंवार सांगून पण तुम्हाला कोणा काका मला लक्षात येत नाहीये.
1.5 महिना पूर्वी सांगितलं.
मी जून बोललो होतो, जुलै संपायला आलाय. काय व्हावं अशी इच्छा नाही आहे का पूर्ण? मग हे कसं होणार आहे पूर्ण तुमचं? अजून प्लॅटफॉर्म तुमचं झाला नाहीये, काउंटर झाला नाहीये, टॉयलेट तुमचं अजून झाले नाहीये. पूर्ण रनिंग आहे, चालू आहे, चालू आहे. दाखव मला.
हे असं वापरणार आपण,
आपण असं वापरणार आहोत का?
सेटिंग करते काय.
अरे इलेक्ट्रिकल सगळं बाकी आहे तुझं काम अजून. काय बोलतो तुम्ही लोक चालू आहे म्हणून?
नगरपालिकेचा कोणतरी एक.